उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या बालेकिल्ल्यात ठाकरे सेना आणि मनसे आज एकत्र येणार आहे. ठाण्यातील वेगवेगळ्या प्रश्नांवर महापालिका मुख्यालयावर आज मोर्चा काढण्यात येईल. भ्रष्टाचारासह वाहतूक कोंडी, पाणी टंचाई आणि नागरी समस्यांकडे लक्ष वेधण्यासाठी हा मोर्चा काढण्यात येईल. गडकरी रंगायतन येथून या मोर्चाला सुरुवात होईल. आगामी महापालिकेच्या तोंडावर या मोर्चाला विशेष महत्त्व आहे. या संदर्भात मनसे नेते अविनाश जाधव यांनी आपली प्रतिक्रिया मांडली आहे.
महानगरपालिकेच्या तो का अन्याय आणि भ्रष्टाचाराला गाडण्यासाठी आज महाविकास आघाडी कमी खास करून शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसेच्या वतीने मोर्चा काढण्यात येणार आहे. नेते अविनाश जाधव आपल्याबरोबर. अविनाश, काय नेमकं कारण आहे मोर्चा काढताय आणि कुणाचा भ्रष्टाचार काढायचा?
मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की ठाण्याला मी मागील काही दिवसापासून काही डिबेट्स आणि बाकीच्या ज्या गोष्टी ऐकतो, त्या ठाण्याला महाराष्ट्राच्या भ्रष्टाचाराची राजधानी म्हणून ओळखलं जातं असं म्हटलं जातं आणि हे माझ्यासारख्या ठाण्यात राहणाऱ्या तरुणासाठी दुर्ग अपमानास्पद आहे. माझा जन्म ठाण्यात झाला, मागची चाळीस बेचाळीस वर्ष मी या ठाण्यात जन्मापासून राहतो. या दरम्यान अशी कधीही ठाण्याची ठाण्याबाबतीत म्हटलं गेलं नव्हतं. आज गद्दारांचं ठाणं, भ्रष्टाचाऱ्यांचं ठाणं असं जे काही म्हटलं जातं हे आम्हाला न पटणारं आहे आणि या सगळ्याला पुसण्याचं काम आम्ही याच्या पुढे ठाण्यात करणार आहोत. ठाण्यात प्रचंड इमानदार लोक आहेत, आनंद दिघेंसारखे एक महान व्यक्ती या ठाण्यात होऊन गेलेले आहेत. सो काही लोकांनी गद्दारी केली, काही लोकांनी भ्रष्टाचार केला म्हणून पूर्ण ठाणं तसं नाही आहे. हे याच्या पुढे दाखवण्यासाठी आम्ही सगळे विरोधक एक येऊ आणि काम करू.
राष्ट्रवादी काँग्रेस देखील सहभागी होते, काँग्रेसचा देखील सहभाग असणार आहे. कशा प्रकारचे सगळे?
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.